श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 23 मे गुरुवार. या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील बौद्ध पौर्णिमा. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. या वैशाख महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला आणि त्यामुळे या दिवसाला बौद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. गौतम बुद्धांना भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार म्हणून ओळखलं जातं. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि यामुळे आपल्याला या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा अर्चा करायची आहे. त्याचबरोबर ही पौर्णिमा तिथी जी आहे तर ती गुरुवारी आलेली आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंचा वार आहे आणि पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा अर्चा करायची आहे आणि त्याचबरोबर काही उपाय देखील आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. तर पहा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही वस्तू जी आहे तर ती उतरवून टाकायची आहे. ही वस्तू जर मुलांवरून उतरवून टाकली तर मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतील. मुलांच्या जीवनामध्ये त्यांना काही नजर बाधा लागलेली असेल, करणी बाधा लागलेली असेल तर ती दूर होऊन जाते. मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये खूप प्रगती होते. त्यामुळे असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो उद्या आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. या तिन्ही उपायापैकी तुम्हाला जो जमेल तो तुम्ही करू शकता आणि जरी तुम्ही तिन्ही उपाय केले तरीसुद्धा चालेल. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो लहानातील लहान मुला मुली पासून ते मोठ्यातील मोठे मुलं मुली असतील त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी पदवी धारण केलेली तुमची मुलं असतील, लग्न झालेली असतील तरीसुद्धा तुम्हाला त्यांच्यासाठी हा उपाय करायचा आहे. पहा, पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी जे काही आपण उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. पहा, प्रत्येक घरामध्ये एक लहान मूल किंवा मोठे मुलं असतातच आणि प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची खूप सारी काळजी वाटत असते आणि त्यांच्या भविष्याची चिंता देखील त्यांना असते. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण असा हा उपाय तर नक्कीच करू शकतो. घरामध्ये जी लहान मुलं आहेत पहा, तर ती कधीकधी चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही किंवा अचानक आजारी पडतात किंवा अचानक त्यांना ताप येतो किंवा त्यांची तब्येत अचानक खराब होते. घरामध्ये जर अचानक एखादी बाहेरची व्यक्ती येऊन गेली की मुलं चिडचिड करायला सुरुवात करतात किंवा ते कुठे आपण बाहेर घेऊन गेलो की ते घरी आल्याच्या नंतर सुद्धा ते चिडचिडपणा करतात. अशा वेळी मुलांना नजरदोष हा लागलेला असतो. त्याचबरोबर मोठीही मुलं असतात, त्यांना देखील नजरदोष हा लागला जातो आणि अशा वेळी त्या मुलांची प्रगती होत नाही. अभ्यासामध्ये त्यांना अभ्यास हा करू वाटत नाही किंवा अगदी लग्नाच्या वयाची मुलं होऊन गेलेली आहेत तरी त्यांचा विवाह जमत नाही किंवा विवाह झालेला आहे परंतु त्यांना संतानप्राप्ती होत नाही. अशा वेळेससुद्धा तुम्ही मुलांसाठी हा उपाय करू शकता. किंवा मुलांना वाईट संगत लागलेली आहे, वाईट त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाहीये किंवा खूप पदवी धारण केलेली आहे परंतु त्यांना नोकरी प्राप्त होत नाही, कोणतंही काम करायला गेले तरी त्यामध्ये यश प्राप्त होत नाही. तर अशा कोणत्याही समस्या असतील तर त्यावरती तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा जो पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहेत 5 काळे मिरे, त्याचबरोबर तुम्हाला लागणार आहेत 5 तुळशीची पाने. तर ह्या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुळशीपत्र घेताना तुम्ही व्यवस्थितच घ्यायचे आहेत, कुठे तुटले फुटलेले किंवा पिवळे पडलेले तुम्हाला घ्यायचे नाहीत. व्यवस्थितच 5 तुळशीपत्र घ्यायचे आहेत. आता पहा, हे जे दोन वस्तू आहेत तर त्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे मुलांवरून तुम्हाला हे 7 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आणि पहा, मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आहे आणि आसनावर बसून नंतर मग तुम्हाला हा उतारा जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास कुठे जागा असेल त्या ठिकाणी तुम्हाला हे टाकून द्यायचं आहे. आसपास जागा नसेल तर थोडंसं दूर जाऊन जरी तुम्ही हे टाकलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, हा जो उपाय आहे तर तो मुलांचे नजरदोष दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जर तुमच्या मुलांना कोणाचे नजरदोष लागलेले असतील तर ते दूर होतात. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत दोन्हीही मुलांसाठी करायचं आहे. मुलं मुली असतील त्यांच्यासाठी करायचं आहे. मुलं जर तुमची बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर त्यांचा फोटो असेल तर त्यावरून तुम्हाला ह्या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. जर व्हिडिओ कॉल करता येत असेल तर व्हिडिओ कॉलद्वारे सुद्धा आजकाल तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला सकाळीच करायचा आहे. हा उपाय सकाळीच तुम्हाला 12च्या अगोदरच हा उपाय करायचा आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा उपाय सांगितलेला देखील आहे. तर पौर्णिमा, अमावस्या या तिथींना हा सकाळी 12च्या आतच उपाय करायचा असतो आणि अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मूठभर तांदूळ हे शिजवायचे आहेत. ते न धुता शिजवायचे आहे. त्यामध्ये मीठ, तेल टाकायचं नाही. नुसते ते तांदूळ शिजवायचे आहेत आणि त्यानंतर एका द्रोणमध्ये काढून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या पुष्ट्यावर काढून घेतले तरीसुद्धा चालतील. त्यानंतर तुम्हाला मुलांवरून हे उतरवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मुलांवरून हा भात उतरवायचा आहे. 7 वेळा उतरवा, 3 वेळा उतरवा, काहीच हरकत नाही. त्यानंतर उतरवल्यानंतर तुम्हाला हा भात तुमच्या घराच्या बाहेर काळं कुत्रं असेल तर त्याला खाऊ घालायचा आहे. काळं कुत्रं नसेल इतर कोणतं कुत्रं असेल त्यांना खाऊ घातला तरीसुद्धा चालेल, परंतु हा भात पशुपक्ष्यांनी खाल्ला पाहिजे. आपल्या मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. मुलांना काही नजर दोष लागलेले असतील, करणी बाधा असेल तर तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. परंतु बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो उपाय आहे तो 12च्या नंतर तुम्हाला करता येणार नाही. तुम्हाला सकाळी 12च्या आतच हा उपाय करता येणार आहे. त्यानंतरचा पुढचा जो उपाय आहे तर तो तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लास हा तांब्याचा घ्या, पितळाचा घ्या किंवा मग स्टीलचा घेतला तरीसुद्धा चालेल. हा जो ग्लास आहे तर तो पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचे आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हे जे ग्लास आहे पाणी भरून घेतलेलं, त्या ग्लासने मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. पूर्व पश्चिम दिशा करूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते तुम्हाला तुमच्या बेसिनमध्ये फ्लश करून द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय देखील करायचा आहे. हा उपाय केल्याने सुद्धा मुलांचे सर्व दोष, अडचणी ह्या दूर होऊन जातात. मुलांना काही दोष लागलेले असतील, काही अडचणी त्यांच्या जीवनामध्ये येत असतील, त्यांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, तीसुद्धा व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे असे हे 3 जे उपाय सांगितलेले आहेत, तुम्ही तिन्ही उपाय केले तर अतिउत्तम. आणि तुम्हाला नाही तिन्ही उपाय जमले तर यापैकी कोणताही उपाय तुम्ही जरी केला तरीसुद्धा चालेल. परंतु उद्या पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा अतिशय महत्त्वाची पौर्णिमा आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा.
चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.